आज चोवीस अकरा दोन हजार पंचवीस आपण या आदिवासी पाड्यामध्ये इथं अंगणवाडी केंद्र बोरी, तालुका धडगाव, जिल्हा <clears throat> नंदुरबार, इथं आज आपल्या पाड्यावरती मुक्काम होता. आता मुक्काम उरकून आपण प्रस्थान केलेलं आहे. नर्मदे हर. उगवता सूर्य या पाड्यातनं डोंगराच्या कडेकडेनी डोंगर रांगामधनं वाटे अशी. आता इथून पुढचा आश्रम आहे चौदा किलोमीटर धनो धनोजा धनोजा धानोजा नर्मदे हर. चौदा किलोमीटर काहीच नाही आता, आश्रम नाही काही नाही, चालत राहायचं. नर्मदे हर हर. पंधरा किलोमीटर नंतर धनाजेमध्ये आश्रम आले. सुभाष शंकर पावरा हे बघतात हे आश्रम. नर्मदे हर. मोठा आश्रम आहे. पंधरा किलोमीटर काहीच नाही, सगळं घाट, चढ चढा चढ उतरा चढ चढा चढ उतरा. अरे बापरे. नर्मदे हर. पोचलो आता आम्ही आश्रममध्ये. बघू भोजन प्रसाद घेऊन पुढे निघायला लागेल. सहा किलोमीटर पुढे परत आश्रम आहे. नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर आश्रम. नर्मदे हर नर्मदे हर. भोजन प्रसादीनंतर नर्मदे हर. आता भोजन प्रसादीनंतर आपण आश्रम सोडत आहोत. आपल्याला पुढं आश्रम आहे सहा किलोमीटर, एक दोन किलोमीटरवर एक सहा किलोमीटरवर आहे. आपण पुढचा पल्ला काटू. नर्मदे हर नर्मदे हर. धनाजी धनाजी ह्या बडवाईतनं निघाल्यापासून पहिला पेट्रोल पंप लागलाय. दाखवतो एक मिनटं. बडवानीतनं निघाल्यापासून पहिला पेट्रोल पंप आहे हा. बडवानीनंतर पेट्रोल पंपच नाही लागला. धनाजीमध्ये पेट्रोल पंप आहे. जे आश्रम चालवतात त्यांचाच येतो, ते सेवा देतात. ते आश्रम त्यांनीच हे केला आहे, उभा केला आहे. नर्मदे हर. सगळा रस्ता आहे, चढ उतार चढ उतार, डोंगर दऱ्या.
चालेल. डोंगराळ प्रदेश. आज माझ्या अंदाजे तीनशे दहा किलोमीटर आपलं पूर्ण झालेले आहे आत्तापर्यंत. फार अवघड ठिकाणाहून आपण निघालो आहे. खप्परमाल चढून आलो आहे. शूलपाणी झाडी एंडिंगला आहे आपण. पुढे अजून शूलपाणी आहे पुढं. आता जंगल आहे. काही किलोमीटर गेल्यावर आपल्याला गुजरात बॉर्डर लागेल. हे महाराष्ट्र आहे, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र, धडगाव तालुका तालुक्यामध्ये आपण आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. धडगाव तालुक्यामध्ये आपण आहोत. आपल्या पुढे एक साध्वी चालल्यात, फार मोठ्या साध्वी आहेत त्या. नर्मदे हर. नाव सांगा तुमचं.
हा दीदी, एक एक दहा मिनिटं जातो मी.
हे बाबाजी आहेत, हेच आश्रम मी मगाशी दाखवत होतो ना यांचे. काय बाबाजी नाव आपलं?
सुभाष पवार.
सुभाष पवार. हा पंप आपलाच आहे ना?
हो.
हा, मी मगाशी ते सांगितलं, बाबाजींचाच पंप आहे, तेच सेवा देतात.
हां.
पंधरा किलोमीटर खरंच काही नाही.
नाही आहे, करू आम्ही करू.
हा, तुम्ही आहे फार मोठी गोष्ट आहे इथं, एवढी मोठी सेवा देत आहे. धन्यवाद. नर्मदे हर.